इकडे ना पार्लरचं सामान घेतलं आहे आम्ही, वॅक्सचे डबे न ते सगळा माल आहे ना 8 दिवसात संपून गेला होता आमचा. तर आहे ना आता आहे ना मला इथं थोडीशी जागा रिकामी करायची. इथं आहे ना व्यवस्थित सामान आहे ना लावायचं आहे. हे बॉक्स आणि ते ना व्यवस्थित ठेवून देते हेअर कलरचे मी. मग आहे ना एवढे वॅक्सचे डबे आणि ते ठेवायला इथं. हेअर कलरचं पण संपले होते. तर मी ना ते एवढे माल, आता हा माल व्यवस्थित लावून देते एकदा. आणि पार्लरमध्ये ना सकाळपासून एवढी गर्दी ना, आता 2 वाजले, व्हिडिओ घ्यायलाच भेटलं नाही, कस्टमर चालू होते त्याच्यामुळे ना व्हिडिओ घ्यायचं पण राहून गेलं. आता 2 वाजता मी ब्लॉग चालू करते. हा सामान एकत्र होऊन गेलं इथे आता. माझं याच्यात आलंय सगळं. हे फाउंडेशन संपलेलं आहे वाटतं. याच्यात आहे ना सेपरेट लिपस्टिकच ठेवू मम्मी आपण. हे बघ, हे पण संपलं. मग आता आहे ना हे प्रायमर ते मी याच्यात ठेवते. नाही, हा लिपस्टिक आहे पण याच्यात संपत आहे.
मोठी आहे पुढे.
आता मी हे ब्लेंडर धुवून काढते ते हे लिक्विडनी.
ते फाउंडेशन संपले ना, तिथं वरती राहू दे, कधी कधी नाही सापडते तर घेता येते. हं? संपले म्हणजे त्याच्यात असणार आहे.
बाई, किती टाइम लागले होते एवढे पार्लर आवरायला. त्याच्यात कस्टमर चालू आहे. इथे ना मम्मी आता साड्यांना फॉल लावत होती, कारण माझ्या पार्लरमध्ये कस्टमर चालू होते. ब्राईड आलेली होती, तिचं फेशियल वॅक्स आणि ते होतं. आधी ब्लीच करून घेतलं, मग नंतर फेशियल आणि आता ना पायांचं वॅक्स करते, हातांचं पण झालं आहे वॅक्स. मला बनवायची आहे चिकन बिर्याणी. आपण रेसिपी घेऊ मम्मी आता हं हिची. तांदूळ आधी शिजून घ्यायचं, उपसा भात करून. मम्मीच्या हातची बिर्याणी एकदम भारी होती.
खरंच म्हणते, खोटं म्हणते?
ऐक, ती ना थोडी केल्यावरच चांगली होती बरं का ग, जास्त केल्यावर आहे ना ती चांगली नाही होत अजिबात. हा आहे ना बिर्याणीचाच तांदूळ आहे. हे इकडे टाकून
पातळ आहे ना, लगेच टाकलं. तिच्यातच भारी होतं.
मस्त आता भात करून घ्यायचं. 6 वाजले आता, आम्ही लवकरच करतोय स्वयंपाक, कारण जर कस्टमर आलं ना.
बिर्याणी राहील ना, सगळंच राहील.
हा ना. दादू चिकन आणि ऐक ना मम्मी, हा जो आपण उपसा भात करतो ना त्याच्यामध्ये ना हे टाक, खडा मसाला टाक.
खडा.
पाणी पाणी येतं नाही काय ना आता किती दिवस झाले, 10 दिवस झाले, 8-10 दिवस पाणी येत नाही आपल्याला.
उद्या सकाळी.
आज येतं नाही काय माहिती, मोटर जोडून ठेवावं लागेल. त्याच्यात कुरड्या केल्या आपण, कुरड्याला किती पाणी लागत पिळायला नाही.
यस, तांदळाची भारी बिर्याणी होती.
हम्म.
ते ना कस्टमर आले, मम्मी गेली आता तिकडं. आता आहे ना मीच भात टाकून देते आता शिजायला. एकदा पाण्यामध्ये ना खडा मसाला आणि ते टाकून देते. तेजपत्ता आणि दालचिनी टाकली त्याच्यामध्ये. आता आहे ना मिरेन ते टाकते, लवंग. मी ना याच्यामध्ये आता तांदूळ टाकले. आता आहे ना याला उकळी येऊन द्यायची. हे नाही ना छान फ्लेवर येईन आता दालचिनी आणि त्याने. शिजलाय मस्त, भारी शिजला आहे ना. याचा वास भारी येतोय दालचिनी आणि त्याचा. इतक्यात झाला 10 मिनिटात.
हा ना, गॅस कमीच पाहिजे होता, अजून भरपूर फुटला.
हा ना, गॅस फुल होता.
हा ना, उष्णता त्याच्यामुळेच लवकर केलं मी.
आता आहे ना ते झाकून ठेव. का शिजला ना पण?
मग दाबून पाहिलं मी तिथे बोटाने.
हा आता त्याच्यावर पटक्यान झाकून ठेव.
हम्म.
म्हणजे
मी दाबून पाहिलं बोटाने, मग काढला.
फायनली गोणीमधल्या साड्या काढल्या बाई.
कचरे
काय म्हणते कसरत आहे?
कचरे ताई आज झोप घेऊन येईल.
आळशी झाले त्याला आळशी.
ए, तीन ब्लाऊज शिवून मग झोपले.
इंजेक्शन देऊ का इंजेक्शन?
गप.
मला मी कसं कळत तुम्ही झोप घेऊन येईल सांगा.
लगेच कळत चेहऱ्यावरून.
लगेच पाहिलं, आल्या
इकडं पा,
पावडर लावून आले मी.
आल्या नाही, आल्या आल्या कळत लगेच झोप घेऊन येईल.
इकडं पा, लगेच कळत.
हॅपी फेस.
एवढी गोणी भरेली आता कपड्यांनी.
ती नवरी पाहिजे ना इन्स्टावर पाहून ना, इन्स्टावर व्हिडिओ पाहून आले आपल्याकडे.
हा ना. Orange orange colour one piece आहे ना तो त्याच्यामध्ये.
एंगेजमेंट एवढी मोठी म्हणजे ऑर्डर.
काव कचरे ताई, तो वन पीस आहे का ग्रे कलरचा?
हम्म. हा.
घालून घेते का?
ए, वन पीस आहे का घागरा आहे?
वन घागरा ते तिकडं आहे, थप्प्या पडेल इकडं.
वन पीस आहे तो, घागरा कुठं आहे वरती? ये ना दीदी घागरा व्हिडिओ.
जाऊ दे, मला कंटाळा आला तो उठायचा.
आळशी.
ही साडी भारी पण.
दीदी आमची आळशी.
आज हा नवरीचा बस्ता काढून राहिलो आपण, द्यायचे एवढे ब्लाऊज.
16 मेला लग्न आहे.
कोण आहे?
हा बहिणीने हा ना.
बहीण आहे.
16 मेला लग्न.
आजच विचारत होती, म्हटलं तुझ्या मम्मीचे झाले बाई, आता तुझ्याच चालू आहे म्हटलं, करायचे आज काढायचे म्हटलं तिला.
भारी नाही याचे पीस.
पीस सगळे छान आहे बरं का कचरे ताई. चाललंय ह्या दोघी.
आम्ही चाललोय आता अस्तर आणायला. बाहेरचं लाईट लावा लागेल.
आज दिवस कमी पडला असं आणायला.
हा बाहेरचं. हा ना, आज हो ऊन किती कचरे ताई, उन्हामुळं बाहेर निघूच नाही वाटत.
रात्रीच चाललो आम्ही.
दोन पिशव्या भरले.
उन्हात काळ्या व्हायचं आम्ही.
हे बाई, एवढे पिशव्या भरून चालले आता. व्यवस्थित विसरून नका येऊ एखादा अस तर एखादं फॉल ब्लाऊज पीस कस्टमरचे नवरीचे आहे बरं का, ध्यान करून आणा.
एकच Bye bye.
तू गुरु मानून घे.
आम्हाला आहे ना आता बिर्याणी बनवायची आहे. मम्मीने चिकन पण शिजून ठेवलं इकडं. आम्ही फॉल आणि ते आणायला गेलो तेव्हा शिजत टाकलं मम्मीने. मस्त बिर्याणी बनवायची. वास भारी येतोय बाई.
भारी आलं ना?
तिकडे ना कांदा परतून घेते मम्मी आता. हे बी इथं मिरची दिली, देऊ का? त्याच्यातच टाक, दोन बस होते.
दे ना, छान आहे, ठीक आहे.
देऊ का अजून एक?
ठीक आहे. चुलीवर मस्त रगडा.
रगडा रगडा.
जाड मीठ पण आहे आता.
हळद आणि मसाला टाकलाय याच्यात. हे उडालं नाही का?
कुठं?
इथं तेल. आता त्याच्यामध्ये चिकन टाकायचं. दे टाकून.
चमचा होता गोली तर.
कुकर जवळ घे तिकडे. याच्यात बी हळद आहे.
अरे नाही, काही नाही होणार. राहू दे, एवढं राहू दे, दोन तीन ठेवू का?
राहू दे, खायचं.
राहू दे मग, फिक्कं खायचं.
रस्सा टाकायचं त्याच्यात थोडा.
रस्सा नको. दादू खात होता नाही फिक्कं. मामा थांबला नाही म्हणलं तर नाही थांबला गे मामा.
याच्यात मीठ मिक्स करायला पाहिजे होता.
नाही, बरोबर केलं तर मी त्या दिवशी.
कढईला चिकन दे टाकून. भारी वास येतोय. कमी कर गॅस, नाही जाईन चिटकून सगळं कढई.
एवढं ठेवलं मी त्याच्यात खायला रस्सा.
कढई धर, सांडशील धर. व्यवस्थित मिक्स करावं लागेल.
होतो अगं छान मिक्स याकडे.
टमाटर नाही टाकलं?
नाही, त्या दिवशी पण नव्हतं टाकला गं दीदी, एकदम सिम्पल केलता. हे बघ.
आम्ही ना आता जेवण करायला बसलो होतो. मस्त गरम गरम चिकन बिर्याणी होती आणि मला चिकन बिर्याणीमधलं फक्त भात भातच खायला आवडतो. पीस पीस आम्ही कोणीच खाते नाही, फक्त भात भातच खातो. आणि इंस्टाग्रामला आहे ना आपले 18,000 फॉलोअर्स पण कंप्लीट झाले. तुम्ही जर अजून फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. Apeksha Game ID आहे.